Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari नेसायला प्रत्येकीलाच आवडतं, पण साडी नेसल्यानंतर आपण काही वेळा जाड दिसतो. साडीत जाड दिसतो म्हणून काही जणी साडी नेसणंच टाळतात. परंतु जर योग्य फॅब्रिकच्या साड्यांची निवड केली तर साडी नेसल्यानंतर आपण अगदी परफेक्ट शेपमध्ये आणि बारीक दिसू शकतो. साडी नेसल्यानंतर जाड दिसू नये यासाठी साडी कोणत्या कापडाची आहे या गोष्टीची देखील काळजी घेतली पाहिजे. साडी नेसल्यानंतर नाजूक दिसण्यासाठी कोणत्या फॅब्रिकच्या साड्यांची निवड करावी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. Number 1, georgette sari. Georgette fabric हे अत्यंत पातळ आणि मऊसूत तसेच फ्लोई असते. हे कापड कॉटनप्रमाणे अंगाला चिकटून बसत नाही, यामुळे तुम्ही बारीक दिसता. यासाठी साडी नेसल्यानंतर बारीक दिसायचं असेल तर जॉर्जेटच्या फॅब्रिकची निवड योग्य ठरेल. साडी नेसल्यानंतर तुम्हाला स्लिम आणि नाजूक दिसायचं असेल तर तुम्ही क्रेप कापडाच्या फॅब्रिकची निवड करावी. क्रेप फॅब्रिकपासून तयार करण्यात आलेल्या साड्या वजनाला हलक्या आणि पातळ असतात, त्यामुळे तुम्ही त्या अगदी सहजपणे कॅरी करू शकता. तसेच या साड्यांमध्ये तुम्ही स्लिम ट्रिम दिसू शकता. नंबर 3, मलमल कॉटन साडी. मलमल कापड हे अतिशय मऊसूत व पातळ असते, त्यामुळे मलमल कॉटन या प्रकारातील साडी नेसल्यानंतर तुम्ही बारीक दिसू शकता. या साड्या वेगवेगळ्या प्रिंट वर्कमध्ये, फॅन्सी डिझाईन्समध्ये पाहायला मिळतात. डेली यूजसाठी तुम्ही अशा साड्यांचा नक्कीच वापर करू शकता. ऑफिस यूजसाठी देखील या साड्या अगदी बेस्ट ऑप्शन आहे. Number 4, soft organza sari. सध्या ऑर्गेन्झा साड्या या फार ट्रेंडिंगमध्ये आहेत. या साड्या नेसल्यानंतर तुम्हाला सुपर स्लिम लुकसोबतच क्लासी लुक देखील मिळतो. एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये, डिजिटल प्रिंट वर्कमध्ये, फॅन्सी डिझाईन्समध्ये सध्या ऑर्गेन्झा साड्यांमध्ये भरपूर पॅटर्न्स आणि डिझाईन्स अवेलेबल आहेत. त्यामुळे ऑर्गेन्झा पॅटर्नच्या साड्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्कीच ॲड करू शकता. Number 5, chiffon sari. Chiffon sari नेसल्यानंतर यात तुम्ही बारीक दिसाल. शिफॉन साडीचे कापड अतिशय पातळ कागदाप्रमाणे असते, त्यामुळे हे फॅब्रिक फारसे अंगाला चिकटून बसत नाही, तर व्यवस्थित शेपमध्ये दिसण्यासाठी हे फॅब्रिक मदत करतात. डेलीवेअर साड्यांपासून पार्टीवेअर साड्यांपर्यंत तुम्हाला यामध्ये अनेक फॅन्सी डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतील. Number 6, linen sari. Linen fabric वजनाने अतिशय हलके आणि पातळ असल्यामुळे या कापडाच्या साड्या नेसल्यामुळे तुम्ही त्यात खूपच स्लिम दिसाल. शिवाय लिनन फॅब्रिकच्या साड्या नेसल्यावर रिच आणि क्लासी लुक मिळतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला स्लिम आणि नाजूक साडीमध्ये दिसायचं असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साड्यांमध्ये तुम्ही नाजूक आणि स्लिम नक्कीच दिसाल. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या बांधणी साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.